रामकृष्ण हरी. आपण करन्यास का करावा हे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. का करायचा, कशासाठी करायचा, त्याचा फायदा काय, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तर आणि करन्यास म्हणजे आपल्या हातांच्या प्रत्येक बोटावर आपण मंत्रांची स्थापना करणार आहोत आणि हातामध्ये इंद्रदेव आहेत. हातांची देवता इंद्रदेवता आहे. आपण प्रत्येक बोटावर मंत्राची स्थापना करून भगवंताला आवाहन करणार आहोत आणि तेथील शक्ती जागृत करणार आहोत, जेणेकरून आपल्या शरीरातील शक्ती आणि देवत्व जागृत होणार आहे. रामकृष्ण हरी. तर आज आपण जो करन्यास करणार आहोत त्याचं पहिलं चरण आहे. नैनं छिन्दति शस्त्राणि नैनं दहति पावकः. हा मंत्रोच्चार करताना अंगठ्याला आपण तर्जनीने स्पर्श करायचा आहे. तर्जनीने अंगठ्याला स्पर्श करायचा आहे. तेथील जागा उत्तेजित करायची आहे, तेथील देवत्व, तेथील शक्ती जागृत करायची आहे. सर्व बाजूनी चोळून हा अंगुष्ठा मात्र पुरुष आपण जागृत करायचा आहे. हा अंगुष्ठा मात्र पुरुष म्हणजेच एकमेव भगवान परमात्मा परमेश्वर आहेत. त्याचे दोन भाग होत नाहीत. ते एक परमोच्च स्थान आहे आणि त्याचे दुसऱ्या शक्तीतही रूपांतर होत नाही. हा जो श्लोक आहे तो दुसऱ्या अध्यायातील 23व्या श्लोकातील पहिलं चरण आहे. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः इत्यंगुष्ठाभ्यां नमः. हा झाला पहिल्या चरणातील करन्यासातील पहिलं चरण. आता याचा अर्थ काय, तर आत्म्याला नैनं छिन्दति शस्त्राणि, आत्म्याला शस्त्र कापीत नाही. नैनं दहति पावकः, अग्निही जाळू शकत नाही. भगवंत असे म्हणतात की ही सगळी माया आहे असं समज. ज्याप्रमाणे मनुष्याच्या सावलीला शस्त्राने मारल्यास त्याच्या अंगाला घाव लागत नाही, त्याप्रमाणे किंवा भरलेला माठ आहे त्याच्यामध्ये आपल्याला सूर्याचं प्रतिबिंब दिसतं. पुरात आपण माठ ठेवलं सूर्याचं प्रतिबिंब दिसतं. जर तो माठ फुटला तर सूर्य नाहीच होतो का? सूर्य नष्ट होतो का? ते प्रतिबिंब फक्त नष्ट होतं जे माठातलं होतं, सूर्य नष्ट होत नाही. त्याप्रमाणे त्या प्रतिबिंबावर सूर्याचा नाश झालेला नाही.
त्याप्रमाणे शरीराचा जरी लोप झाला, शरीराचा जरी नाश झाला तरी प्राण्याच्या मूळ स्वभावाचा म्हणजे आत्म्याचा नाश होत नाही. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. दुसऱ्या अध्यायातला 22वा श्लोक आहे. भगवंत असं सांगतात की ज्याप्रमाणे जुने वस्त्र आपण टाकून देतो की नाही आणि नवीन नेसतो, त्याप्रमाणे हा आत्मा जुनं झालेलं शरीर टाकून देतो आणि नवीन शरीर धारण करतो. याच्यामध्ये आत्म्याला मृत्यू नाही, आत्मा मरत नाही. रामकृष्ण हरी.